तर भरपूर शेतकरी बांधवांचं म्हणणं झालं का घड जिरत आहे, त्याला काय उपाय केला पाहिजे, काय काय स्प्रे घेतलं पाहिजे. तर आज मी घेऊन आलो आहे एक नवीन औषध, सुपर ग्रेन पॉवर. त्याचं प्रमाण ना अडीचशे दोनशे लिटरसाठी, प्लस त्याच्यात बोरॉन शंभर आणि साठ वीस किंवा त्याऐवजी बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम टिपासाठी असा स्प्रे आहे. तो आज एक घेतला का बरोबर परवा एक घ्यायचा, म्हणजे तिसऱ्या दिवशी एक घ्यायचा आहे. त्यांनी ना काय होतं माहिती का, जे आपले कमकुवत घड आहे, बारीक घड आहे, ते जिरत नाही. हे औषध ना घडाला एकदम स्ट्रॉंग बनवतं, त्याची थोडी वाढ जास्त करतं, त्यामुळे जिरण्याचं प्रमाण हे कमी होतं. शंभर टक्के उपाय हा फायदेशीर आहे. मी पण आज ट्रायल घेतला आहे आणि असं नाही का मी डायरेक्ट तुम्हाला सांगतोय हे मारा ते मारा, मी स्वतः आहे ना स्प्रे घेतलाय आज. याचा रिझल्ट आहे ना उद्या मी बघणार आहे कसं आहे काय, आणि परवा मारल्यानंतर एक रिझल्ट बघणार आहे तर काय फायदा आहे असं. किंवा आपण शेतकऱ्याला सांगतो हे मारा ते मारा, असं नाही. मी पहिले कधी पण स्वतः ट्रायल घेत राहतो, मग शेतकऱ्याला सांगत राहतो की हे मारा, याच्यावर हा उपाय तो. धन्यवाद.